ऐसी बातों को म्यूट किया जाए.
कैसी बात हो?
ऐसे मुंबई को दुबई, दुबई को मुंबई, उन्नीस बीस का फर्क है.
कैसी ऐसी? <laughs> उन्नीस वीस का फरक नाही भाऊ, इथं डायरेक्ट जमीन आसमानचा फरक केला. <laughs> बरं थांब थांब थांब.
मैं आज की जिंदगी गेली बॉम्बे आ.
आणि बॉम्बे म्हणजे काय?
यही नहीं, अभी और सुनिए.
गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा युट्यूब चॅनलवर. छान अशा आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो तुमचं. तर आता वाजला एक, मस्तपैकी आपण झोपेतून उठलोय, नाश्ता वगैरे झालाय. तर आता काय करू, जरा अजून थोडेसं झोपेतून उठू आणि मग आपला व्लॉग चालू करू. भावांनो, तर आता झोप झाली आपली, तेव्हा झोपलो डायरेक्ट आणि आता उठलोय. तर आता काय करू, आंघोळ वगैरे करू.
केस कसं आहे? उठलो, झोपलो, खाल्लो, बस एवढंच.
मग काय कुठं बाहेर जायना काय नाही.
उठलो, बसलो, खाल्लो, चाललो, बस.
<laughs> आता काय करू आपण, पाणी वगैरे लावलंय, तर आता आंघोळ बिंघोळ करू आणि मग काहीतरी खायला बनवू थोडंफार आणि मग निघू आपण कामावर. तर मित्रांनो, भाले म्हणताय की दुबई म्हणजेच मुंबई का आणि मुंबई म्हणजेच दुबई का? भाले काय कर, गुगलला सर्च कर दुबई, अं, दुबई किती लांब आहे.
दुबई दुसरा देश आहे.
कोण म्हणलं देश आहे दुसरा? होय सौर्य, देश आहे दुसरा?
नाही मुंबई. नाही नाही मुंबई मुंबई.
काय बोलायला,
किती किती शिकलास? किती शिकलास?
अरे किती शिकू पण.
मला शिकू नका हो का, केस माझे पांढरे झाले, मी आज जिंदगी गेली.
बर थांब थांब थांब. आणि बॉम्बे म्हणजे काय?
बॉम्बे आ.
ऐसा मत करो मेरी जान.
अरे भाल्या, बॉम्बे म्हणजे काय एक सांग.
इज्जतचा सवाल आहे, कपडे बदलायचे मला बघत कुठे गेले.
ऐक तर ऐक तर बॉम्बे म्हणजे काय माहित आहे का? प्रतीक प्रतीक शिंदे जिथे गेलता का त्याला बॉम्बे म्हणतात.
बॉम्बे हा. त्याला दुबई म्हणते चुत्या.
आणि बॉम्बे कशाला म्हणतात मग?
बॉम्बे सुत्री बॉम्ब.
<laughs> अरे तू येडा झालास काय भाल्या? हा, मी काय म्हणालो माहित आहे का, मॅपला सर्च कर.
अरे भाई मला जाऊ दे ना भाई, इज्जतीचा सवाल आहे भाई, कपडे बिपडे चांगले.
अरे इज्जतचं काय नाही रे, इकडं ऐक. पण दु आपलं मुंबई म्हणजे काय
मुंबई म्हणजे मुंबई,
आणि बॉम्बे म्हणजे?
बॉम्बे म्हणजे सुत्री बॉम्ब.
मायला काय फालतू बोलायला सर, खरंच इतकं येड्यासारखं करू नये रे. मी काय म्हणायला माहित आहे का, बॉम्बे म्हणजे दुबई आणि दुबई आपलं मुंबई आणि दुबई एक आहे.
हा का, चालतं.
हम्म बरं, प्रतीक शिंदे कुठे गेलता?
मुंबईला.
ये बात बहन के.
मुंबईला. चालतंय, काय विषय नाही.
अरे ते कुठं का जायचं आपल्याला काय करायचं बरं?
ते म्हणतोय हा
कुठं काय ना आपल्या रूमच्या बाहेर निघाला किती फाटला आपला.
त्याचं नाही रे, पण आपल्याला माहित पाहिजे ना की मुंबई मुंबई म्हणजे काय, दुबई म्हणजे काय.
काय माहित पाहिजे त्याची काय सुकून सुकून चहाची शाखा बिका घ्यायच्या का आपल्याला? त्याची माहिती का
मग आता घ्यायची भविष्यात आपल्याला एका वर्षात शाखा घ्यायची त्याची.
घ्यायची ना?
हा
त्या अकाउंटला पैसे टाकतो, बुक कर संध्याकाळी.
कितीला आहे ती शाखा?
दोन तिकडे झोप येणार होते. किती शाखा होय? दोन लाखात येते. दोन लाखात शाखा येऊन जाते मस्त.
पण ते दोन लाख गोळा करायला आपल्याला वर्ष जाईल, बरोबर?
पयाला ती आम्हाला
वर्ष जाईल.
सांगितलं ना, तुझ्या अकाउंटला टाकू संध्याकाळी, बुक कर. काय
मग मी काय सांगायला माहिती आहे का, दोन लाखात आपल्याला शाखा बुक होईल, बरोबर? एक वर्ष जाईल त्याला. हा
पाच पाच आवर
पयाला
नंतर मग ते जे आपण चहा विकायचा ते कुठं करावं लागेल माहिती आहे का? आहे आपल्या किचन वाट्यावर, कारण की बाकी खर्च कुठून आणायचा?
मी आहे ना भाई, तू का टेन्शन घेतोय?
चलत चलत केलं रे मी.
इथं इथं भाऊला मुंबई आणि दुबई मध्ये फरक कळणार,
ए ओय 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 ओय
मुंबई आणि दुबई मध्ये फरक कळणार आहे. सुकून
ऐसी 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 बातों को म्यूट किया जाए.
कैसी बात हो, कैसी
ऐसी मुंबई को दुबई, दुबई को मुंबई, उन्नीस बीस का फर्क है.
उन्नीस वीस का फरक नाही भाऊ, इथं डायरेक्ट तू जमीन आसमानचा फरक केला. नाही तर काय म्हणला मुंबई आणि दुबई एक आहे का म्हणला, नाही म्हणला हा बास शब्बास. असला तर विषय खोल आहे. चला आता काय करू आपण, आंघोळ करू आणि मग भेटू.
चल मॅप स्टार्ट केला आता, मॅप स्टार्ट केला आता.
माझ्या छोट्या भावानं मॅप स्टार्ट केलाय दुबईचा, बघू दे. पहिले एक सांग तुझ्या ए ए नाही नाही ए थांब, पहिली गोष्ट त्याच्या मोबाईल मध्ये रिचार्ज आहे का?
अरे तुला चिपळी फाट्याचा मॅप टाकता येणार, दुबईचा टाकायला
आणि तू दुबईचा मॅप टाकलास
पासपोर्ट घेतलं रे म्हणजे
पासपोर्ट घेतलंय भाल्याचा.
का?
हा
काय करावं काय नाही.
नदीच्या कट्ट्याला आहे बघ.
दुबई का नदीच्या नदी नदी आहे का ती?
हा हा समुद्र समुद्र समुद्र.
ए अरे
एक से बढिया एक, एक से बढिया एक.
नदी नदीच्या काठाला दुबई आहे, दुबई. अरे
होय क्या लहानपणी कोणती गाडी घ्यायची होती?
काय करा काय नाही.
कोणती गाडी घ्यायची होती लहानपणी?
कुठली?
हा बीएमडब्ल्यू का?
हा
इथं ऍक्टिवाचे हप्ते फेडत फेडत जिंदगी जायची.
लहान लहानपणी स्वप्न बघितलं होतं का बीएमडब्ल्यूच? पण आता ऍक्टिव्हचे हप्ते मला पाठायली. अरे बापरे. पहिलं आता काय करू, आंघोळ करू आपण. चल गाईज, तर आपली आंघोळ वगैरे झाली मस्त पैकी. आता विषय खोल करून टाकलाय आपण. आता आंघोळ वगैरे झाली, युनिफॉर्म घालू आणि मग निघाले आपण आपल्या संसार पाण्याला, बरोबर का नाही? भाले भाऊ गेलाय. भाले भाऊचं काय, भाले भाऊची माझी आहे सध्या.
जेवण आता डायरेक्ट डॉन कंपनीतच करणार इथं नाही. आता सध्या डॉनला नाईट शिफ्टला बाहेर टाकलंय ना. बाहेर म्हणजे कंपनीच्या बाहेर नाही रे, म्हणजे कंपनीत कसं असतंय, ड्युटी असते कंपनीत पण जाऊन नाही का. आपली बसवर ड्युटी नाही, कंपनीत पण ड्युटी आहे. कंपनीत पंधरा मिनटं वीस मिनटं चेकिंग करावं लागते माणसाला नाही का. ते मशीनला चेक करतात, मॉल वगैरे बघितलं असेल तुम्ही, तशी चेकिंग करावं लागते. पण आता काय झालंय, आम्हाला नाईट शिफ्टला नाही करायची चेकिंग, म्हणजे आत्ता सकाळी पहाटे करायची फक्त. त्याच्यामुळे डॉन आता जाणार कंपनीत आणि मग जेवण करणार, कारण की ह्या टायमाला डॉनला काहीच नाही ना काम कंपनीत. त्यामुळे डॉन सध्या हवेत आहे. डॉन एका एका ध्येयावर आहे सध्या, पण डॉनचं काय हे होय नाही, काय म्हणतात, काम होईना झालंय. बघू लवकरच काहीतरी नवीन वादळ घेऊन येऊ आपण, आहे का नाही. नवीन वादळ घेऊन यावंच लागणार आहे डॉनला. डॉनला हलक्यात घ्यायला लागलेत लोक. चला ते युनिफॉर्म वगैरे घातलाय आपण. जर अजून थोडंसं चिकन दिसू का? थांबा एक मिनिट, जरा मॉइश्चरायझर लावतो ना. भाल्या बाप जर मी डोक्याचं तेल तोंडाला लावत होता आणि इकडे मॉइश्चरायझर लावायला तोंडाला, मा आईला नेऊन त्याच्या तेल लावून दिवस काढले भालेनं तोंडाला, आणि भाऊ मॉइश्चरायझर लावायला हाताला पायाला तोंडाला. संपला की विषय मग आता जमला का नाही? डॉन कातील तर दिसते, त्याच्यात काही विषयच नाही. पण सध्या तर डॉनचे दिवस खराब आहेत. तेल लावू का नको? थोडंसं लावतो जरा, चमकते ना केस, बरोबर का नाही? थोडंसं म्हणजे लय थोडंसं आलो, जाऊ दे काही विषय नाही. आपण केसाला तेल तर लावतच नाही, पण सध्या काय आलंय मग बारीक केस आहेत त्याच्यामुळे लावतोय. केस वाढवले ना मी तेल नाही लावत. आठवड्यातून दोन तीन वेळेस रात्री झोपते वेळेस तेल लावायचं, सकाळी शॅम्पू धुवून टाकायचं, बस संपला विषय. असं करतो मी. पण सध्या काय आलंय, बारीक केस असल्यामुळे नाही का लावतोय मी केस, आपलं तेल लावतोय आंघोळ केल्यानंतर. संपला का विषय मग? टिक्का बिक्का लावू का? टिक्का बिक्का लावू का? कंपनीतले गुंडी लावला म्हणून कंपनी सोडायच्या मार्गावर आलोय मी, तरी अजून काही गुंडी लावली नाही वरची. मागं पसारा बघत असताना आज डॉन लोकांनी लई माज केलाय सध्या. विषय खोल करून टाकलाय रूमचा. रोज तुम्हाला रूम दाखवतो, थांबा कशी झाली रूम. तुम्ही म्हणता ना क्या थे और क्या हो गई.
I D card अशा प्रकारे घालायचं. कॉलर जे आहे ना सरळ करायचं, कॉलरच्या आतमधून लेस टाकायची. समजलं का? समजणे का काम आहे. तर चला आपण आता बूट वगैरे घालू आणि निघू. तुम्हाला रूम दाखवतो थांबा पहिले. हे चेक करा, रूम चेक करा. छोटे मिया नुसते कॅम्पा झालेत रूम रूम नुसते कॅम्पा. हे दोन आहेत तिकडे, दोन आहेत का तिकडे ते ते
डस्टबिन मध्ये फेकून दिलं अजून.
हा अजून डस्टबिन मध्ये काय आहे? नुसते कॅम्पा नुसते कॅम्पा प्यायला लागलेत आपले पोर. काय करावं काय नाही. तर चला बघा कॉन्ट्रॅक्टचीच गाडी आहे आपली. तर चलो अभी घडी वगैरे घाली चल निघलेंगे. भावांनो तर आपलं ऑल सेट झालंय. छोटा भाऊ इकडे बूट वगैरे घालतोय, आपण तयार झालोय. तर चला आपण तोपर्यंत खाली जाऊ, लक्की येईन मग आपण जाऊ आपल्या धन्यवाद. चलो सुलुलू. भावांनो तर आपण चाललोय आता मस्तपैकी. लकी चालवते गाडी. आलोय आपण थोडंसं पुढं घराच्या, तर तिकडं व्हिडिओ काढायला नाही जमला. तर आता आपण आलोय, जाऊ मस्तपैकी स्टॉपला कामावर. चलो भावांनो तर आपण आलोय स्टॉपला. लकी आताच गेला सोडून. तर काय करू आता, येईल गाडी, थोडा वेळ आहे, मग जाऊ. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.